चिपळूणमधील श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी देवस्थानच्या शिमगोत्सवाला सुरुवात. सध्या कोकणात शिमगोत्सवाची धामधूम सुरू झालेली आहे. राज्यभर प्रसिद्ध असलेल्या चिपळूणमधील श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी देवस्थानच्या शिमगोत्सवाला सुरुवात झालेली आहे. गोवळकोटमधून या दोन्ही चांदीच्या पालख्या पेठमाकडे म्हणजेच श्री करंजेश्वरी देवीच्या माहेरी गेलेल्या आहे. 13 तारखेला पेठमाप येथे नवसाचे शेरणे काढण्याचा कार्यक्रम होणार असून यावेळी महाराष्ट्रातून भाविकांची या ठिकाणी गर्दी होत असते. दरम्यान मंदिरातून पालख्या निघाल्यानंतर चौगुले नामक मुस्लिम कुटुंबाच्या घरी पहिली मानाची आरती स्वीकारली जाते. नंतर गोविंदगडावर असलेल्या रेडजाई देवीच्या भेटीला निघते. याच गोविंदगडावर जगतापांची मानाची ओटी स्वीकारून दोन्ही पालख्या पेठमाकडे म्हणजे देवीच्या माहेरी जायला निघतात.
श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वर देवस्थानचा 2025चा शिमगाला आज प्रारंभ होतोय. मी सर्वांचं या शिमग्यामध्ये स्वागत करतो. अवघ्या महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला शिमगा हा, याचा वैशिष्ट्य म्हणजे हा गुलालमुक्त शिमगा आहे. कोकणात कोणताही शिमगा असला की सर्वसाधारणपणे त्याच्यामध्ये गुलाल उधळला जातो, मात्र आमच्या शिमग्यामध्ये गुलाल उधळला जात नाही आणि त्याच्यामुळे आबालवृद्ध या शिमग्यामध्ये <clears throat> सहभागी होत असतात. त्याचबरोबर या गोवळकोट आणि पेठमाप या दोन्ही भागामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीत पारंपरिक आरास केली जाते. हा जो शिमगा आहे हा कोकणातला खूप पारंपरिक पद्धतीने आणि अनेक वर्षानुवर्ष, शेकडो वर्षांपूर्वीची याला परंपरा आहे आणि याच्यामध्ये <clears throat> शरणं काढणे हा एक कार्यक्रम हा वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम आहे. आज हा शिमग्याला सुरुवात झाली आणि आता देवीचं जे माहेरघर आहे पेठमाप, तिकडे देवीचं प्रस्थान आता चाललेलं आहे आणि आता रात्री 10 वाजता पेठमाप पुलाची इथं ही पालखीचं तिथं आगमन होईल आणि त्याच्यानंतर पेठमापात जे सहाण आहे त्या सहाणेकडे <clears throat> त्या दिशेने पालखी जाईल. त्यानंतर तिथे एक दिवस मुक्काम असेल. तिथे करमणुकीचा कार्यक्रम म्हणून <clears throat> हा तमाशाचा कार्यक्रम असेल, त्याचबरोबर भक्ती संगीताचा अमोल पटवर्धन यांचा कार्यक्रम असेल. या 1.5 दिवसामध्ये शेकडो भाविक त्या सहाणेवरती देवीच्या दर्शनासाठी आलोट गर्दी करतात आणि त्यानंतर परवाला 13 तारखेला तिथील जे शरण मैदान आहे त्या भाटणावरती पालखीचं संध्याकाळी 4 वाजता आगमन होईल आणि आदल्या दिवशी भाविक आपल्या मनातील मनोरथ पूर्ण होईल की नाही याचा कयास लावण्यासाठी शरण म्हणजेच नारळ हा पिवळ्या फडक्यामध्ये आणि काही वस्तूसोबत ठेवलेला असा हा शरण हे शरण मैदानात पुरलं जातं.
भाविकांनी स्वतःच्या इच्छेनुसार तो जो भाग आहे ह्या भागामध्ये स्वतःच्या इच्छेनुसार तिथे शरण पुरायचं असतं आणि दुसऱ्या दिवशी यात्रेचा कार्यक्रम असतो. या 4 ते 6 या वेळामध्ये पालखी तिथे आपला खेळ करते आणि शरणं ही काढली जातात. ही शरणं काढल्यानंतर त्या व्यक्तीच्या मनातील मनोरथ पूर्ण होतं असा भाविकांचा <clears throat> ठाम विश्वास असतो. आणि अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या भाविकांनी नंतर येऊन सांगितले की ही अनेक वर्ष न होणारी गोष्ट आता घडली. आणि असा हा वेगळा वैशिष्ट्यपूर्ण शिमगा, याला प्रशासनाची नेहमी अत्यंत उत्तम साथ असते, सहकार्य असतं. आमच्याकडे कोणत्याही पद्धतीचे वाद तंटे होत नाहीत आणि ढोलांच्या गजरात हा शिमगा साजरा होतो. जवळजवळ <clears throat> प्रत्येक ताफ्यात 10-15, जे 10 ढोलापासून 15 ढोलापर्यंत असतात, असे जवळजवळ शेकडो ढोल या शिमग्यामध्ये वाजवले जातात आणि त्याच्यामुळे ही एक परंपरा ह्या संस्थेने जपून ठेवलेली आहे. आणि त्यामुळे अवघा चिपळूणमध्ये या शिमग्याची, किंबहुना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जो कोकण भागात शिमगा साजरा केला जातो त्यातला हा सर्वात मोठा शिमगा हा येथे साजरा केला जातो. या शिमग्यामध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो.
नमस्कार, मी प्रकाश विश्वनाथ मयेकर, चौंडे वाठार. आम्हाला काजळघाटी ग्रामस्थांनी जी काय सेवा करण्याची संधी दिलेली आहे, म्हणजे त्यांच्याकडे आम्ही जाऊन विनंती केली होती की तुमची जी काय होळी यावर्षी ती आमच्या आभारातूनच घ्यावी म्हणून. त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आमच्याकडेच त्यांनी होळी यावर्षी आणलेली आहे आणि आम्हाला सेवा करण्याची संधी दिलेली आहे. त्याच्याबद्दल मी आणि आमचं संपूर्ण मयेकर कुटुंबीय आम्ही ग्रामस्थांचं, काजळघाटी ग्रामस्थांचा आभार मानतो.
Bureau report, SBN Marathi, Chiplun.